हजार स्वयंपाकीला साडेआठ हजार आणि मदत मिसायला साडेसात हजार एवढ्याशा मानला आम्ही कसं जगायचं मुख्यमंत्री साहेबांनी आम्ही दोन हजार अठ्ठावीस आणि सत्तावीस तारखेला दोन हजार बावीसचा आमचा मोर्चा होता हिवाळी अधिवेशन नागपूरला मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं लेखी आश्वासन दिलं की तुमची शासकीय बैठक लावतो मुख्यमंत्री <Santhe> शब्द दिल्याप्रमाणे तेवीस बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला शासकीय बैठक लावून आद आदेश शासकीय आदेश दिला की अनुदानित वस्तू कर्मचाऱ्यांना वेतनशील देण्यात यावी त्याला दहा महिने लुटून गेले पण त्याचा काही शासकीय जी आर नाही त्याच्याकडं आमचं हे धरणं आंदोलन सुरू आहे ह्या धरणे आंदोलनाला आत्ता आमचा सातवा दिवस आहे तरी कोणी आमची दखल घेत नाही आहे शासनाने आमची दखल घेऊन आमच्या मागण्या पूर्ण कराव्या थोडी जअर करावा आमच्या वैतरशी तक ही आमची मागणी आहे वेतन जॉनी नाही पाहिजे या या अनुषंगाने तुम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्याल का काय म्हणणा त्यांचा काय नाही आमची काही दखल घेत नाही आहे आमचं मुख्यमंत्री साहेब

हली कर